नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
जिल्हा परिषद शाळा जिरवळ मळा, विसापूर या ठिकाणी एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा झाला. माजी सुभेदार, मेजर ऑनररी कॅप्टन या पदावरून भारतीय सैन्य दलातून सेवानिवृत्त झालेले माजी सैनिक माननीय काकासो विठोबा माने भाऊ यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. याप्रसंगी भारतीय सैन्य दलातून हवालदार या पदावरून निवृत्ती झालेले माननीय पतंगराव माने, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री सुरेश अप्पासो माने, उपाध्यक्ष शीतल दशरथ माने, श्री तानाजी सूर्यवंशी आबा, श्री महादेव नाना माने, श्री सर्जेराव माने, श्री विठ्ठल भाऊ कांबळे, माजी अध्यक्ष सचिन भाऊ मोहिते, श्री दत्तात्रय माने तसेच सर्व पालक आणि शाळा प्रेमी सर्व ग्रामस्थ बहुसंख्येने उपस्थित होते. याप्रसंगी विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीते, सामूहिक कवायत, विविध विषयावरील भाषणे सादर केली. तसेच याप्रसंगी शाळा व अंगणवाडीतील विविध स्पर्धा परीक्षेत उल्लेखनीय यश मिळवणारे रुद्र दशरथ माने, आदित्य उद्धव माने, ऋत्विक दशरथ माने, श्रीषा दिगंबर पाटोळे, शर्वरी सुरेश माने आणि भूमिका संतोष कांबळे या विद्यार्थ्यांचा सिद्धिविनायक ॲग्रोटेक कोल्ड स्टोरेज यांचे तर्फे अर्थात गणेश माने भाऊ यांचेकडून स्कूलबॅग देऊन सत्कार करण्यात आला. सांगली जिल्हा संवादाचा सदाशिव गणपती पोद्दार यांची रिपोर्ट.